CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धोबीनाला डम्पिंग यार्ड हटवण्याबाबत आंदोलन. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी कामठी तालुक्यातील आजनी येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत पदाधिकारी आणि public to PM news channel यांच्या मार्गदर्शनाखाली कामठी गुमथळा मार्गावर कामठी नगर परिषद कामठी द्वारा उभारण्यात आलेले डम्पिंग यार्ड हटवण्यासाठी नगर परिषद विरोधी घोषणा देत आंदोलन करण्यात आले. गेल्या 10-12 वर्षापासून कामठी तालुक्यातील ग्रामस्थ या डम्पिंग यार्ड विरुद्ध लढा देत आहेत. कामठी शहरातील संकलित केलेला घनकचरा या ठिकाणी टाकण्यात येत असला तरी डम्पिंग यार्ड भरल्यामुळे तो रहदारीच्या रस्त्यावर येत आहे. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो आहे. तसेच या कचऱ्यावर उपद्रवी जीव वाढले असून त्यामुळे अपघात घडण्याची संभावना वाढलेली आहे. येथेच मृत पशु आणि दवाखान्यातील जैविक कचरा सुद्धा टाकला जातो. आज सकाळी सुद्धा या ठिकाणी घंटा गाड्यांनी रस्त्यावर कचरा आणून टाकला आहे. या संबंधी यापूर्वीच तहसीलदार, पोलीस स्टेशन, नगर परिषद, स्थानिक आमदार, कलेक्टर, प्रदूषण मंडळ आदी सर्वांना निवेदन दिले गेले आहे. अनेक न्यूज चॅनल आणि वृत्तपत्रात याविषयी बातम्या झळकल्या आहेत, तरी सुद्धा यावर कुठलीच कारवाई झालेली नाही. अनेकदा हा कचरा जाळला जात असल्याने त्यातून निघणारा धूर ग्रामस्थांच्या घरात शिरत असल्याने गुदमरायला होत आहे. या डम्पिंग यार्डचा त्रास शालेय विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि शहरात ये जा करणाऱ्या सर्वांना होत असल्याने आणि प्रदूषण वाढतच असल्याने आज संतप्त गावकऱ्यांनी नगर परिषदेविरुद्ध घोषणा देत यार्ड जवळ आंदोलन केले. या आंदोलनात आजनी ग्रामपंचायतचे सचिव आतिश देशभ्रतार, सरपंच संजय भाऊ जीवतोडे, उपसरपंच हेमराजजी दवंडे, सदस्य अनिकेत इंगोले, गायत्री हरणे, हेमलता उके बोंद्रे, श्वेता चौधरी, अंकिता हेटे सह सामाजिक कार्यकर्ते तुषार भाऊ रडके, लीलाधर दवंडे, नरेश जीवतोडे, विशाल वाट, विकी घोडे, राजू लायबर, श्रीकांत लोहकर, नीरज रडके, नारायण वैद्य, नितीन ढोले, सचिन ढोले, रितेश उके बोंद्रे, गजेंद्र ढोक, अनुराग रडके, श्रवण लाडजकर, सुमित भोयर, दर्पण घोडे, शुभम वाणी, निखिल सुरपाम, भीमराव नागोसे, शुभम भोने, ऋषिकेश गिर्हे, रमेश चेमेले, रवींद्र पटले, अरुण भाऊ विकी वाणी, भावेश हेटे, अभिषेक फुकट, आदित्य मोहोतकार, दिनेश मेश्राम, योजराज नागपुरे, बिंदू गणवीर, प्रिया चिपडे, आशिष सोनेकर, राहुल नागोसे, कपिल मारबते, लंकेश सलामे, कृष्णा ठाकरे, उत्तम ढोक, रोहित जीवतोडे यांच्यासह नवयुवक युवा मंडळ, वीर बजरंग क्रीडा मंडळ, जय बजरंग क्रीडा मंडळ आणि रेणुका क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. नगर परिषदेने डम्पिंग यार्ड संबंधी कुठलाही निर्णय न घेतल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
तर त्या जागेची कुठंतरी डम्पिंग यार्डचं आम्ही दुसरीकडे स्थलांतर करू, परंतु तसं काहीच झालेलं नाही आहे. तर निदान नवीन सीओ पासून आमची एक अपेक्षा आहे की ह्या डम्पिंग यार्डला कमीत कमी हटवा. हा रात्री जाळण्यात येणारा धूर आमच्या घरादारामध्ये घुसतो आहे.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की हा रात्री इथं जाळले जातो आहे.
जाळल्या जात आहे सर्व. आमच्याकडे व्हिडिओ आहे.
यात म्हणजे प्लास्टिक वगैरे सर्व राहतात ना?
आम्ही कुठल्याही पुराव्याशिवाय बोलत नाही. जवळपास 150 डॉक्युमेंट माझ्याजवळ आहे आणि गेल्या 2012 पासून आम्ही पत्र, सकाळ पत्र, देशोन्नती पत्र, विविध लोकशाही वार्तापत्र ह्या सर्व वर्तमानपत्राच्या माध्यमातून ह्या बातम्या मांडतो आहे, आमचेवाले प्रश्न मांडतो आहे. पण याच्यावर अजूनपर्यंत कुठलाही तोडगा काढण्यात आलेला नाही. ही खूप मोठी खंत आहे. आणि यामध्ये सर्व तरुणाई भांडते आहे, ग्रामपंचायत भांडते आहे, गादा ग्रामपंचायत आणि इथल्या शाळेमधल्या लोकांनी सुद्धा त्यांना निवेदनं दिलेले आहे सर्व, परंतु त्याच्यावर अजून कुठलाही परिणाम झालेला नाही आहे. त्यामुळे नवीन सीओच्या माध्यमातून ह्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फुटावी अशी आमची अपेक्षा आहे.